प्रवासी हेल्थ सेंटर आहे आणि मागं मी ह्या आरती वासुदेवन मॅडमचं हिंदीमध्ये सायकॉलॉजिस्टचा प्रोग्राम रेकॉर्ड केला होता, पण अनफॉर्च्युनेटली त्यात खूप एको होता, त्यामुळे यांचा आवाज स्पष्ट येत नव्हता. तर त्याचा आशय एवढाच की आपल्या कुटुंबात लहान मुलं, वृद्ध सर्वजण असतात आणि आपल्याला वाटतं की सायकॉलॉजिस्टची काय गरज बाबा, सायकॉलॉजिस्ट म्हटलं की वेडे लोक, हे लोक, मानसशास्त्रज्ञ. वास्तविक तसं नाही. आज साध्या आईला आपल्या मुलाची चिंता असते, अभ्यासाची, वृद्धांच्याबद्दल आपल्याला चिंता वाटतं. तर आपल्या घरामध्ये शांतता चांगलं राहावं, वातावरण हे करावं, याच्यामध्ये मानसशास्त्रज्ञाची अत्यंत आवश्यकता असतं. पूर्वी खेडेगावांमध्ये लोक गप्पा गोष्टी सांगत, ऐकत, मारणंसुद्धा लोक ॲक्सेप्ट करत. आज आपली ती कुठलीच वृत्ती उरली नाही. आणि म्हणून मॅडमला मी म्हटलं, मॅडम तुम्ही मराठीमध्ये बोला आणि तुमची काय आवश्यकता आहे प्रत्येक घराघरात, आणि ऑनलाईन पद्धतीनं आपण संपर्क साधू शकता. सर्व महाराष्ट्रातले किंवा संपूर्ण भारतातले मराठी बोलणारे लोक मॅडमशी संपर्क साधा. त्यांचे मी डिटेल्स तुम्हाला नंतर देतोच. आता तुम्ही सांगा, तुमची प्रत्येक कुटुंबात काय आवश्यकता आहे मॅडम?
आजकाल कसं, पूर्वी कसं होतं की सगळी एकत्र कुटुंब होतं, त्याच्यामुळे लोक आपल्या भावना व्यक्त करायचे एकमेकांकडे.
करेक्ट.
आता लोकांकडे वेळच उरलेला नाही आहे एकमेकांशी बोलायला. आणि मी जास्त करून बायका आणि लहान मुलांवरती काम करते. तर पहिलं मी थोडं लहान मुलांबद्दल बोलते.
बरोबर बरोबर.
की पूर्वी कसं होतं ना की एवढं त्यांना टेन्शन किंवा प्रेशर नव्हतं. आजकाल कसं झालेलं आहे की लहान मुलांनाच टेन्शन आहे, कारण अभ्यासाचं टेन्शन आहे, मग आजूबाजूच्या वातावरणाचं टेन्शन आहे, मोबाईलचं आहे, परत ते काय खात आहेत, काय पित आहेत, आईला वेळ नाही आहे द्यायला.
बरोबर. मोबाईलचं.
म्हणजे मी आईची चुकी पण नाही म्हणणार, पण वेळच नाही आहे. ते कोणाशी बोलणार, कुठे जाणार? परत एकुलतं एक मूल आहे. पूर्व मोठी परिवार होते, त्याच्यामुळे भावा बहिणींमध्ये ते वाढायचे.
बरोबर.
आता त्यांना खेळायला काही नाही आहे. आजकाल गावांमध्ये तरी थोडीशी जागा उरलेली आहे, पण शहरांमध्ये तर त्यांना खेळण्यासाठी जागाच उरली नाही. मग बरेचसे कंप्लेंट्स असे येतात की मुलं आजकाल खूप चिडचिड करतायत, रागराग करत आहेत. पण मी म्हणेन की त्यांना व्यक्त करायला जागा कुठे आहे?
बरोबर.
कारण खेळायला पूर्वी मुलं रोज खेळायला जायची, अंगणामध्ये जायची, झाडापानांमध्ये जायची, त्या वातावरणांमध्ये ती पॉझिटिव्ह एनर्जी.
आणि मॅडम आता कसं आहे की मुलं आपण घरात येऊ देत नाही, म्हणजे ही नवीन समस्या आहे. म्हणजे आपलं सुद्धा आता लहान मुलगा बाहेर खेळायला गेलं, चार मुलांसोबत खेळलं तर चार मुलं आपल्या घरात येतील ना, मग आपल्याला ती नको असतात.
हो. बरोबर आहे.
त्यामुळे ही मुलांच्या बाबतीत नवीनच समस्या निर्माण झाली.
आता ते पण कसं झालंय ना की चार मुलं आपल्याला घरात नको असतात, कारण घरं लहान आहेत, जागा नाही आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरं काय होतं की एकट्या आईला चार माणसांचं, एकटी बाई असते घरामध्ये, तिला चार माणसांचं जेवण बनवायचं आहे.
पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी भरपूर माणसं असल्यामुळे ते मॅनेज होऊन जायचं.
पण तुमचं काय मदत होईल या आमच्या
भरपूर लोकं असले तरी. माझी मदत कशी होईल? आता आता जसं लहान मुलांचा मी विषय काढला, की आता बरीच कारणं आहेत ज्याच्यामुळे लहान मुलांना टेन्शन आहे.
हो.
आपल्याला वाटतं की लहान मुलांना टेन्शन नाहीये, पण ते सत्य नाहीये. त्यांना अभ्यासाचं टेन्शन आहे, त्यांना मित्र-मैत्रिणींची, ह्याची त्याची बरीच आहे. पण काय होतं ना, की बऱ्याच जणांना बरेच वेळेला ना आई-बाबांना वेळ नसतो त्या मुलांकडे लक्ष द्यायला, एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, जरी वेळ असला ना तरी त्यांना समजत नाही की कसं हँडल करायचंय मुलांना. तर माझी मदत तुम्हाला ही होईल की ते सिच्युएशन्स कसे आहेत, जे हँडल कसे करायचे आहेत त्या सिच्युएशनना, या बाबतीमध्ये तुम्ही मला संपर्क करू शकता. छोट्या-छोट्या गोष्टी असतात आणि छोट्याच गोष्टी पुढे जाऊन मोठ्या होतात.
बरोबर.
जसं की मी बघितलेलं आहे, की जेव्हा मुलं 4-5 वर्षाची असतात, आई-बाबा जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे करतायत, मुलगा चिडचिड करतोय, अभ्यास नाही करत आहे, काही ना काहीतरी असते. आणि त्याच्यानंतर काय होतं, जेव्हा मुलं 7वी 8वीत जातात, तेव्हा जेव्हा प्रॉब्लेम खूप जास्त वाढलेला असतो ना, तेव्हा ते येतात. त्यामुळे मी असं म्हणेन, की जेव्हा छोट्या गोष्टी असतील तेव्हाच आपण त्या जर त्याच्याचवरती जर काम केलं, तर ते लवकर ते प्रॉब्लेम सुटतात.
बरोबर, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना सगळं माहिती नसते. त्यामुळे मदत घेणं हे काही चुकीचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना वाटतं, की मानसशास्त्र म्हणजे आपण वेडे असलो पाहिजे मानसशास्त्र तज्ञाकडे जाण्यासाठी.
बरोबर.
तर ही पूर्ण चुकीचा विचार आहे. कारण छोट्या-छोट्या गोष्टी जसे इमोशनल प्रॉब्लेम, जसं मनाचे जे आहेत, की बाबा मला चिडचिड होते, टेन्शन येते, हे होते, ते होते.
हो, हो.
तर ह्या छोट्या-छोट्या गोष्टींसाठी पण आपण जाऊ शकतो. कारण आपण बरेचदा काय होतं, आपण जेव्हा दुसऱ्यांशी बोलतो, तेव्हा ते आता आम्ही कसं ह्याच्यामध्ये शिक्षण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे, की तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आहे.
बरोबर.
पण बरेचदा काय होतं, आपण अशा लोकांशी बोलतो, की ते लोकं एकतर आपल्यावरती हसतात किंवा ते त्यांनी पण किंवा त्यांनी जेन्युइनली जर आपल्याला.
आणि नाही नाही मॅडम, दुसरं काय वाटतं की तुमच्याशी मी ऑनलाईन संपर्क केला, सपोज तुमची काय फी असेल, I don't know, तुम्ही व्हॉट्सअपवर मग प्रत्येक क्लायंटशी चर्चा करा, त्यांनी पण लिमिटेड तुमचा वेळ घेतला पाहिजे, नाही तर एकदा तुम्हाला काही पैसे दिले की जणू काही विकत घेतलं असं नको व्हायला.
हां. हं. हो. हां. <chuckles>
तर तो बिझनेस पार्ट म्हणजे चरितार्थ पार्ट नंतर बघूया.
हो, आमचंही काम कसं असते ना, की आम्ही एका तासाचे पैसे घेतो.
बरोबर.
तर ते तासावरती असते आणि ऑनलाईन ऑफलाईन तर इथे ह्या सेंटरमध्ये तुम्ही येऊन पर्सनली करू शकता जर तुम्ही मुंबईमध्ये असाल तर.
नाही, आम्ही कल्याणला राहतो किंवा राज्यातले जेव्हा आपण लोक म्हणतो तर ते ऑनलाईनच येतं.
आणि हां. हां, किंवा हां, जर तुम्ही इथे नाही येऊ शकत, तर मग मी online Google Meet, Zoom Meet ह्याच्यावरती पण तुम्हाला काउन्सिलिंग करू शकते किंवा तुम्हाला सल्ले देऊ शकते. आपण काउन्सिलिंग हा खूप मोठा शब्द होऊन जातो.
पण तुमच्या सिच्युएशनप्रमाणे आपण कोणाकडेही सल्ले घ्यायला जातो, तर तसंच आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
पण फक्त आम्ही प्रोफेशनली ट्रेन्ड आहोत, की बाबा त्या सिच्युएशनमध्ये काय केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय आहे ना, की जेव्हा आपण दुसऱ्यांकडे सल्ले मागतो, नातेवाईकांकडे किंवा मित्र-मैत्रिणींकडे, तेव्हा पहिलं तर त्यांच्याकडे तेवढं बसून ऐकायचा वेळ नसतो.
हं? बरोबर बरोबर. आणि ते आपण ऐकू असंही नसतं.
आणि हां, त्यांना ऐकायचा तेवढा वेळ नसतो. जरी त्यांनी मदत करायची इच्छा दर्शवली, तरी त्यांच्याकडे तेवढा ऐकायचा वेळ नसतो आणि कुठच्याही प्रॉब्लेमच्या ना पहिलं तर मुळाशी जावं लागतं.
करेक्ट.
त्यामुळे तो कुठून सुरू झालापासून आम्ही ते तिथपासून चालू करतो ते.
नाही, ऐका लोक हो, आता मॅडमची एक गोष्ट सांगतो, मुलं सारखे मोबाईल बघतात, मोबाईल बघतात. मॅडमचं एक वाक्य माझ्या डोक्यात स्ट्राईक झालं, कारण मोबाईल त्या लहान मुलासोबत अटॅच होतो, आपण अटॅच होत नाही. आपण त्याला फक्त हाडं हाडं करतो, शिडशिड करतो आणि तो बिचारा आपल्यापासून दुरावतो.
आता मुलांना ना मी म्हणेन, की आता मोबाईलचं जसं तुम्ही म्हणालात, तर मोबाईलमध्ये काय होतंय माहिती आहे, की मुलांना ना आई-बाबांचा वेळ पाहिजे, मित्र-मैत्रिणींचा वेळ पाहिजे, त्यांना वेळ पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता तुमच्याकडे वेळ नाहीये ही तुमची कारणं बरोबर आहेत, तो एक वेगळा विषय आहे. पण मुलांना वेळ पाहिजे. मग मुलांना जेव्हा वेळ नाही मिळत ना, मग ते कुठे वेळ शोधणार? मग मोबाईल. आता काय होतं आणि आपणच मुलांना सवय लावतो. कारण काय होतं, की मुलगा जेवत नाही आहे, त्यामुळे मोबाईलमध्ये जर काहीतरी बघत-बघत तो जेवला तर त्याला कळणार नाही तो किती खातोय.
बरोबर आहे.
पण ॲक्चुअली आपल्याला हे नाही समजत आहे, की आपण नकळतपणे त्याला मोबाईलची सवय लावतो.
Correct correct.
मग मुलांना खेळायला दुसऱ्या मुलांबरोबर
इकडे या थोडं. हां हां.
खेळायला जाऊ नये. जसं सर म्हणाले, की आता अजून 4 मुलं घरी येऊ नये म्हणून आपण त्यांना तिकडे पाठवत नाही.
बरोबर
मग मुलगा जर खाली, मुलगा किंवा मुलगी, मी एक जनरल मुलगा हा शब्द वापरते.
बरोबर
मग मूल जेव्हा जेव्हा खाली खेळायला नाही गेलं, अंगणामध्ये खेळायला नाही गेलं, मग ते बसून काय करणार? मग त्याच्याकडे मोबाईल देतो.
बरोबर बरोबर
मग ही सवय जी आहे ना, ती आई-बाबांनीच लावलेली आहे आणि ती सवय आपण कशी मोडायची? तर ह्याच्यावरतीही मी तुम्हाला अशी अशी काही
बरोबर. माझी महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या सर्व मराठी बोलणाऱ्या पालकांना विनंती आहे की मॅडमचा नंबर तर माझ्या त्या लिंकमध्ये 1000 वेळा, पण मी या सोबतसुद्धा देतोच. तुम्ही यांच्याशी व्हॉट्सअप करा आणि तुमच्या वेळा ठरवा आणि मॅडमची जे काही चरितार्थ फी असतं, कारण आपल्या लोकांचं एक फार आहे, डॉक्टरकडे गेलो की 1000 रुपये आपण 10 वेळा देणार, त्याला विचारणार नाही की तू काय केलं. अरे बापरे, त्या सायकॉलॉजिस्टने माझी एवढी फी घेतली आणि माझं मुलगं सुधारलंच नाही. तर अशी वृत्ती न ठेवता पालकांनी यांचं एक मैत्रीण मित्र म्हणून चांगला सहभाग घ्यावा आणि आपल्या कुटुंबात शांतता आणावी, एक एकाग्रता आणावी.
मी एक गोष्ट ह्याच्यावरती म्हणजे जरा बोलते, की काय होतं जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो, आपण फी देतो, आपण औषध घेतो.
बोला ना, भरपूर बोला.
2-3 दिवस आता ताप आला, तर आपण 2-3 दिवस औषध घेतो. परत आपल्याला 2 महिन्यांनी ताप येतो, आपण परत जातो.
नाही, चौथ्याच दिवशी जातो आपण.
चौथ्याच दिवशी जातो. आता कोणाला कॅन्सर झाला, तुम्हाला स्वतः तुम्ही बघत असाल, की 6 महिन्यांनी परत होतो आहे. कुठचाही आजार आहे 6 महिन्यांनी परत होतोय किंवा आपल्याला तो कायमची औषधं घ्यायची आहे, जशी की ब्लड प्रेशर हे ते वगैरे. पण इकडे कसं आहे ना, की आपलं शरीर पण आपल्या मनाशी कनेक्टेड आहे.
बरोबर बरोबर
त्यामुळे तुमच्या मनामध्ये जर टेन्शन असेल ना, तर ते शरीरावर दिसणार.
परत आपण टेन्शनमध्ये काय करतो? आपण जाऊन वडापाव खातो, आपण बाहेरचं खातो, आपण अनहेल्दी खातो. मग कारण काय होतं, टेन्शनमध्ये आपण त्या एनर्जीशी कनेक्ट करतोय जिकडे आपण चुकीचं जेवण खातोय. मग मन आणि शरीर हे दोन्ही, म्हणजे मन, शरीर, जेवण, फूड, आपलं सगळं कनेक्टेड आहे. पण आपण ना एकाच गोष्टीवरती काम करतो. त्यामुळे आपल्या मनामध्ये जे विचार, इमोशन्स जे येतात ना, त्याच्यावरती काम करणं हे खूप आवश्यक आहे. आतून काम करणं आवश्यक आहे, तर आपलं शरीर निरोगी राहील. आणि दुसरी गोष्ट की हां, म्हणजे लोकांना वाटतं की सायकॉलॉजिस्टची फी खूप जास्त आहे, ऑल्टरनेट थेरपिस्ट ज्यांना म्हणतात त्यांची फी खूप जास्त आहे. पण आम्ही तुम्हाला काय करतो, आम्ही 6 महिने काउन्सिलिंग घेतलं, 6 महिने, वर्षभर, तुम्ही कायमचे इंडिपेंडंट होतात की तुम्हाला कसा विचार करायचा आहे, तुमच्या विचारांमध्ये कुठे चुकते आहे किंवा तुम्ही मुलांना सांभाळण्यामध्ये काय आपली गफलत होते आहे, हे कायमचं.
तर पहा पालकांनो, आपण लाखो रुपये फी भरतो, ट्युशनच्या लाखो रुपये फी भरतो आणि आता तर 10, 20, 30 हजार शिवाय काही बोलावंच लागत नाही. तर आपण मॅडमच्या संपर्कात राहा. मॅडमने खूप चांगला संदेश दिला की त्या म्हणतात की तुम्ही इंडिपेंडंट होता, म्हणजे तुम्ही एक चांगले शेजारी होणार, चांगले काका होणार, काकू आणि इतरांशी चांगल्या रीतीने वागणार. मॅडम, मला खूप आनंद झाला. अनुभव पण हे करत राहील. आता हिंदीमध्ये रेकॉर्ड करणार ना काही सांगायची पालक म्हणजे जेणे पालक
त्यांना इकडे आया आपल्या आहे तर त्यांच्याशी बोला.
आया.
तुम्ही बोलाल ना तेव्हा तुम्हाला कळेल त्यांच्या मनात काय आहे. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही, तुम्ही जेव हे ते, हां, त्यांना समजून घ्या.
बरोबर, फक्त दपट.
मी म्हणेन मुलांना समजून घ्यायला चालू करा. हे मी एक शॉर्टमध्ये एवढंच बोलीन.
चला, thank you madam. आणि मी एवढीच तुमच्याकडनं हिंदी क्लिपच्या आफ्टर लंच अपेक्षा करतो. आणि तुमची खरोखर मी तुम्हाला मागे एक पत्र पाठवलं होतं की मी महाराष्ट्र सरकारला लिहिलं होतं की काउन्सिलर म्हणा की सायकॉलॉजिस्टची काय समाजामध्ये महत्त्वाची भूमिका आहे, तर आपण निश्चितच फायदा घेऊया. म्हणून मी आग्रह करून मॅडमला म्हटलं मराठीत बोला आणि नंतरची क्लिप आम्ही हिंदी आणि इंग्लिशमध्ये नंतर घेऊ 2 आठवड्यांनी. मी हिंदीतसुद्धा क्लिप घेईल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय आरती वासुदेव मॅडम. <laughs> Okay okay. चला.